राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
ठाकूर घराण्यातील वडिलोपार्जित असलेली दत्तभक्ती जपत प्रदीप ठाकूर व संदेश ठाकूर हे सुसंस्कृत बंधू धार्मिक भक्तिभावात दत्तभक्ती करत आले आहेत. श्री दत्त जयंती उत्सवाचे हे पंचविसावे वर्ष असून याही वर्षी आठ दिवस पारायण व श्री दत्त यागामुळे रोडपाली परिसर धार्मिक भक्तिभावात पवित्र झाला असून दत्त जयंती दिवशी कीर्तन, भजन व महाप्रसादाचा लाभ भक्तांना मिळणार आहे. श्री दत्त मंदिर सर्वांचे आहे. श्री दत्त दर्शन घेण्यासाठी सर्वांनी यावे असे आवाहन ठाकूर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, रोडपाली.
सारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि. मंगलमूर्ती.
सर्वांचं स्वागत. आपण आहोत रोडपाली या ठिकाणी प्रदीप शेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी आणि दत्त मंदिरामध्ये एक धार्मिक उत्सवाच्या आयोजनानुसार त्यांच्या आपण भेटीला आपण आलो आहोत. प्रदीप शेठ, काय सांगाल, धार्मिक परंपरा आपल्याकडं वर्षानुवर्षे जपली जाते, आईवडिलांकडून मिळालेले हे धार्मिक सेवा आपण पुढेही करत आहात आणि दत्त जयंतीनिमित्त सलग अनेक दिवस तुमच्याकडे उत्सवाचं नियोजन असतं. कशा प्रकारचा उत्सव आपण दत्त जयंतीनिमित्त आयोजित करत असता?
प्रथम दत्तचरणी नतमस्तक होऊन आज गेल्या पंचवीस वर्षापासनं आमच्या इथे ठाकूर परिवाराची केसरीनाथ शेठ ठाकूर हबप तसेच त्यांचे माझे आजोबा यांच्यापासून ही परंपरा निरंतर चालू आहे. कुठलेही खंडित असं आजपर्यंत झालेले नाही. दत्तजयंती उत्सव आम्ही जवळजवळ आत्तासुद्धा हा पंचवीसावा रौप्य महोत्सव म्हणून यावर्षी साजरा करत आहोत. आणि रौप्य महोत्सव साजरा करत असताना आज द गुरुचरित्र पारायणाचा आज समारोप झाला आहे. गेल्या आठ दिवसापासून पारायण इथं चालू आहेत. त्याच्यानंतर आज दत्तयागाचं आयोजन आम्ही मोठ्या प्रमाणात दत्त दत्त याग सात आठ विद्वान असं पंडितांच्या मार्फत आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचासुद्धा आज समारोप झालेला आहे. आणि उद्याची आता रूपरेषा ते उद्या रूपरेषा अशी आहे, उद्या दत्तजयंती आहे. उद्या दहा वाजता सत्यनारायणची महापूजा आहे. त्याच्या अगोदर अभिषेक होणार आहे दत्तांचा. त्याच्यानंतर भजन आहेत. नंतर संध्याकाळी चार ते सहा युवा कीर्तनकार सु त्यांचं कीर्तन आहे. फेमस अशा त्या ताई आहेत, सुप्रियाताई कीर्तन आहे.
म्हणून
त्याच्यानंतर सात ते रात्री दहा वाजेपर्यंत सु सुरेख अशी अभंगवाणी ठेवलेली आहे ठिकर ठिकाणी आम्ही तिचं आयोजन केले आहे. आणि महाप्रसादाचा असा मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे मोठा असा भंडारा आम्ही करणार आहोत यावर्षी.
आपण त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे का दत्त यज्ञ आठ दिवस पारायण असेल. आज दत्तयज्ञ या ठिकाणी संपन्न झाला आणि उद्या कीर्तन असेल, महाप्रसाद असेल, भजन असेल, अशी दिवसभर भक्तिमय मांदियाळी भक्तांसाठी असणार आहे. आणि विशेष म्हणजे हे कुटुंब पंचवीस वर्षापासून ही दत्तभक्त सेवा करत आलेलं आहे. आईवडिलांचा वसा त्यांनी पुढे चालवला आहे आणि हे धार्मिक कुटुंब निव्वळ धार्मिक न राहता सामाजिक कार्यात प्रदीप शेठ ठाकूर हे अग्रेसर असतात, सोबतीला त्यांचे बंधू असतात आणि क संपूर्ण कुटुंब हे धार्मिक वातावरणात आजूबाजूच्या लगतच्या समाजाला या ठिकाणी महाप्रसादाला बोलवत असतात. आपण हा वसा भविष्यात कशा प्रकारे आईवडिलांकडून आलेला वसा भविष्यात कशा प्रकारे चालू ठेवणार आहात आणि हा दत्त गुरूंची भक्ती आणि त्यांचं आपल्यावरती कृपा आशीर्वाद कशा प्रकारे राहिलेला आहे?
आता आमची मी आणि माझा भाऊ संदेश ठाकूर, आम्ही आता या आमची तिसरी पिढी आहे. तिसऱ्या पिढीपर्यंत आता नि निरंतरी सेवा चालू आहे अशी. आता माझ्यानंतर माझा मुलगा चिन्मय समर ठाकूर हा हे सुद्धा पुढं प्रभावीपणे चालवतील यात काही शंका नाहीत. कारण शुद्ध बीजापोटी फले रसाल गोमटी, तशी आम्ही सर्व भावंडे या केसरनाथ ठाकूर यांच्या पोटी जन्माला आल्या म्हणून त्यांचा वारसा आम्ही निरंतर पुढे चालवणार आहोत, त्याच्यामध्ये काय शंका नाही.
अतिशय मार्मिक त्यांनी या ठिकाणी पेराल तसं उगेल अशा प्रकारचा त्यांनी संदेश दिलेला आहे आणि ही धार्मिकता पुढेही ते जपणार आहेत आणि त्यांची मुलं असतील, भविष्यातली पिढी ही दत्तसेवेमध्ये आपल्याला दिसून येतील असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलं आहे. आणि असाच त्यांचा भक्तीचा सेवा सतत घडत राहो, दत्तकृपा त्यांच्या कुटुंबावरती सतत घडेल अशी अपेक्षा करूया. आणि प्रदीप शेठ, आपण महाप्रसादाचा बरोबर ही कीर्तन सेवा कधीपासून करत आलात?
गेली कीर्तन सेवा पंचवीस वर्ष निरंतर कीर्तन सेवा आहे, त्याच्यामध्ये अजूनपर्यंत खंडित काय झालेले नाही आहेत. आणि आम्ही आता पंचवीस वर्षामध्ये आपला मंदिर मूर्ती आणि उत्सव जात असता वेळेस आम्ही या मंदिराचे व ते स्वतः दोन्ही भाऊ जरी किंवा आम्ही परिवार जरी करत असलो तरी आम्ही असं स्वतःचं मंदिर असं कधी त्याचा आम्हाला अभिमान कधी आम्ही केला नाही. हा समस्त रोडपाली ग्रामस्थांचा बहुमान आहे आणि त्याचा असा बहुमान घेऊन आम्ही हा आता दत्त मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट केलेलं आहे. आणि या पुढली जे पण आता पुढची भव्य दिव्य अशी वाटचाल त्याच्या आशीर्वादानं होणार आहे. आणि त्याच्यामध्ये ते ट्रस्टच्या माध्यमातून आता पुढं दिवसेंदिवस त्याच्या त्याला जसं हवं आहे तसं तो आमच्या हातून करून घेणार. आम्ही दोघं भाऊ बोलून निम निमित्त मात्र आहोत, करता करविता माझं श्री दत्त गुरु आहे, त्यांच्या आशीर्वादाने सर्व पुढे ही सेवा अशी निरंतरच होणार आहे, त्याच्यामध्ये काय कुठला दोष नाही.
हे दत्त मंदिर हे फक्त ठाकूर कुटुंबापुरतं मर्यादित नसून हे दत्त मंदिर संपूर्ण जनतेसाठी खुलं करण्यात आलं आहे आणि याची ट्रस्टच्या आयोजनात पुढे हा कारभार चालणार आहे. आणि ह्या दत्तप्रभूंची कृपा सदैव या रोडपालीतील इतर आजूबाजूच्या परिसरातील लोकांवरती राहील अशी दत्तप्रभूंनी प्रार्थना करूया. आणि ठाकूर परिवाराचं हे धार्मिक कार्य असे पुढे जोमाने चालत राहील अशी दत्तप्रभूंनी प्रार्थना करूया. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, रोडपाली.